आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. भावी पिढीला धार्मिकदृष्ट्या श्रावण महिन्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी पणजी साई मंदिरात श्रावणी शनिवार विविध धार्मिक विधी करून पार पडला. यावेळी मुलांना आरती, पूजा आणि अभिषेक कसा करावा याची माहिती देण्यात आली.
राम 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 राम. अंतकाल रघुबर जाई, जहाँ जन्म हरि भक्त का और देवता चित्त अंदर हनुमान सही सर्व सुख करई, संकट कटै मिटे सब पीरा, जो सुमरे हनुमंत बलवीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव माई, जो शत बार पाठ करो कोई, छोटी मुनि महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, वे सिद्धि साखी गौरी सा, तुलसीदास सदा हृदय कीजै नाथ हृदय मडेरा. पवन तनय संकट राम लखन सीता सहित हृदय बसु सुर भूपति. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. मनोजवं मारुतवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं चंद्रामृतं शरणं प्रपद्ये. ह्रीं हं हनुमते नमो नमः. सकल पूजनार्थे शुद्धोदक स्नानं समर्पयामि. करार्थे अक्षतांच समर्पयामि. पाहिली वस्त्रमाळा असेल तर वस्त्रमाळा आणा. हन हनुमते नमो नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे हार घाल बरोबर असा. हन हनुमते नमो नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे कर्पासवस्त्रं समर्पयामि. घाल. वस्त्रोपवस्त्रार्थे कर्पासवस्त्रं समर्पयामि. वस्त्रोपवस्त्रार्थे कर्पासवस्त्रं समर्पयामि. झालं. थोड्या अक्षता द्या परत मुलांच्या आता. हन हनुमते नमो समर्पयामि. झालं. नमस्कार करा. चंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. बिल्वपत्राणि दुर्वांकुर म्हणा. गणपती बाप्पा केळी खाऊन घे. हा महागणपतये नमो नमः. नैवेद्यं नैवेद्यार्थे रंभा फलद्रव्याणि नैवेद्यं समर्पयामि. आहे अशी दुर्वा गणपतीला अर्पण करा. ठेवली दुर्वा, केळीवरची काढून ठेव गणपतीला. झाली. हा तीन वेळा पाणी हातातून पडघ्यामध्ये सोडून द्यायचं. उत्तरापोषणं समर्पयामि, हस्तप्रोक्षणं समर्पयामि, मुख प्रोक्षणं समर्पयामि. सोडलं. महागणपती देवताभ्यो नमो नमः. सकल पूजनार्थे यज्ञोपवीतं समर्पयामि. पाहिलं. त्यानंतर गणपतीला हळद आणि कुंकू व्हायचं. दोन वेळा हळद, दोन वेळा कुंकू वहा. महागणपती देवताभ्यो नमो नमः. हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि.
रिद्धी सिद्धी देवताभ्यो नमो नमः. कुंकुपनवः. पाहिले गणेश पूजन नारळ तीन वेळा हलवा. हलवला म्हणा उत्तिष्ठ. हलवतो नारळ हलव, पाच वेळा फिरवा. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. नमस्कारं पुष्पं दर्शयामि. असे कोण मजला बहु मी अन्यायी परी सकळ लाज तुझला न जाणे जप तप पूजा साधन रीती कृपा दृष्टी पाहे शरण आलो तुझ गणपती. जय कर्पूर गौरा दारी जय जय कर्पूर गौरा जय जय कर्पूर गौरा जय जय कर्पूर गौरा दारी जय जय कर्पूर गौरा. भस्म नीलांबर लाल रुंडमाळा इंदुललाडी शोभते गजम व्याघ्रंबरा शंभो जय जय कर्पूर गौरा जय जय कर्पूर गौरा दारी जय जय कर्पूर गौरा जय जय कर्पूर गौरा जय जय कर्पूर गौरा दारी जय जय कर्पूर गौरा. मदी मंद दीन मदी दीन बारगरी संसारा काय तुझा मागतो जन्म त्या चरणी मजदारा शंभो जय जय कर्पूर गौरा जय जय कर्पूर गौरा दारी जय जय कर्पूर गौरा जय जय कर्पूर गौरा जय जय कर्पूर गौरा दारी जय जय कर्पूर गौरा. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या प्रणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतमकेशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. एक प्रदक्षिणा स्वतःभोवती काढा, गोल फिरा, असं गोल फिरा. हरि ओम. या अखंड संरक्षण या बाळाने जो काय अभिषेक केला तो पूर्ण पावन करून घे, मान्य करून घे, करून घे, अर्पण करून घे. तुझा आशीर्वाद तुझ्या या बाळाला प्राप्त करून दे, ज्या ज्या ठिकाणी जाते त्या ठिकाणी यश प्राप्त करून दे. त्याचबरोबर सशक्त ठणठणीचा आरोग्य प्राप्त, उत्तम शिक्षण, बुद्धिमत्ता, उत्तम जीवन भविष्य, आई वडिलांचं नाव लौकिक केला असा एक आशीर्वाद आणि मनातील मनोकामना इच्छा आकांक्षा पूर्ण करून देऊन तुझा सांभाळ कर, रक्षण कर देवा बरोबर. पुंडलिक दे तो हात. हरी विठ्ठल. प्या. सियावर रामचंद्र की जय.
आमी आयज भोवगांवाक मारुतीच्या देवळान आसा. पयलो सोमवार श्रावणी सोमवार साजरो करपाक, श्रावणी शनिवार साजरो करपाक. आमचो आयज ही कितलीं वर्सां जाली, एक म्हाका दिसता वीस एक वर्सां जाली मांडा शेटी हांगा फुडाकार घेवन श्रावणी शेनवार पयलो सदांच भुरग्यांक मुखाल्ले करपाक. आनी तुमी आयज पळयला आसतली सगळीं भुरगींच बसलेली हांगासर अभिषेक करपाक. हेचो हेतू म्हणजे आमच्या हिंदू धर्मान आमी आजकालची जी पिढी आमचो धर्म विसरता ती विसरची न्हू म्हणून आमी ह्यो हेका एक सहभाग करचो म्हणून आमी प्रत्येक भुरग्याक फुडें काडून ह्या शेनवाराक आमी तांकां फुडें काडटा आनी तांकां अभिषेकाच्या रुपांतरान आमी आमचो हिंदू धर्म फुडें व्हरूंक सोदता.